नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात झाली एक एप्रिल. या दिवसापासून आपण आपल्या ट्रेडिंगला, इन्व्हेस्टमेंटला एक प्रकारची शिस्त लावून जर घेतली तर त्यामधून आपल्याला टॅक्स प्लॅनिंग व्यवस्थित करता येईल. गुरुवारी अमेरिकन मार्केट चांगलं होतं, ब्रॉड बेस रॅली होती, त्यामुळे त्या ग्लोबल क्लूज खराब आहेत असं म्हणता येत नाही. पण आपलं जे मार्केट होतं गुरुवारी ते शेवटी जवळजवळ सहाशे पॉईंट पडलं होतं. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे दोन हजार सहाशे ब्याण्णव कोटीची. आज तीन दिवस ओळीने लाँग वीकेंडमधून आपण आलो आहे, त्यामुळे बातम्याही खूप आहेत. आज ऑटो सेल्सचे आकडेही येतील, त्यामुळे मार्केटला चांगला खुराक आहे. H D F C bank त्यांचा जो एज्युकेशन आर्म आहे त्याच्यातला शंभर टक्के हिस्सा विकणार आहे. इन्फोसिस इन्फोसिसला सहा हजार तीनशे एकोणतीस कोटीचा टॅक्स रिफंड आणि तो आधीच्या वर्षांसाठीचा रिफंडची अमाऊंट मोठी आहे, त्यामुळे त्याचा डिव्हिडंड जास्त मिळण्यासाठी सगळ्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यामुळे इन्फोसिसच्या शेअरकडे आज लक्ष देता येईल. I O C lithium cells भारतात तयार करण्यासाठी त्यांनी पॅनासॉनिक एनर्जीबरोबर करार केला आहे. मॉईल मँगॅनीज ओअरच्या किमती मँगॅनीज कंटेंटच्या प्रमाणात सहा टक्के तीन टक्के अशा वाढवल्या आहेत. New Gen software trade finance प्रोजेक्टसाठी एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि ट्रेड फायनान्स सोल्युशनकडून एक पॉईंट एक मिलियन ची ऑर्डर त्यांना मिळाली आहे. R V N L R V N एलला South Eastern Railway, North Eastern Frontier Railway, Energy Development Corporation यांच्याकडून अनुक्रमे एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट सव्वीस कोटी, सात पॉईंट पंधरा मिलियन डॉलर्स, पंच्याण्णव पॉईंट पंच्याण्णव कोटी ऑर्डर्स मिळाल्या आहेत. या सगळ्यासाठी ते लोएस्ट बिडर आहे. गार्डन रिच यांचा ॲन्युअल टर्नओव्हर तीन हजार चारशे कोटीच्या वर गेला आहे, तेहतीस टक्के वाढ झाली आहे. पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ए सीच्या कंपोनंटसाठी जो पी एल I incentive दिला जातो त्याची डिस्बर्समेंट करण्यासाठी यांना परवानगी मिळाली आहे. अडाणी टोटल उत्तर प्रदेशातील बरसाना बायोगॅस प्लांट फेज वन मध्ये त्यांनी कामकाज सुरू केलं आहे. इथे रोज फीड स्टॉक सहाशे टन आहे आणि तीन फेजची प्रोजेक्ट कॉस्ट दोनशे कोटी रुपये आहे. लुपिन लुपिनला एलिकार्बाझापाईन ॲसिटेट टॅबलेट या गोळ्यांसाठी एस्लिकार्बाझेपाईन या टॅबलेटसाठी यू एस एफ डी एकडून मंजुरी मिळाली आहे. या गोळ्या पिथमपूरला तयार होतील आणि एकशे ऐंशी दिवसाची एक्सक्लुझिव्हिटी त्यांना मिळू शकेल. तीनशे चोपन्न मिलियन डॉलर्सचं उत्पन्न त्यांना यातून अपेक्षित आहे. इंडियन मेटल फेरो ॲलॉईज यांनी पंधरा रुपये स्पेशल डिव्हिडंड दिला आहे आणि उत्कल कोल अमॅलगॅमेशनची योजना त्यांनी स्थगित केली आहे. व्हरांडा लर्निंग तपस्या एज्युकेशन सोल्युशनमध्ये पन्नास टक्के इक्विटी घेणार आहे. तपस्याची दोनशे चाळीस कोटीची इक्विटी आहे तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये, त्यामुळे त्यांचा प्रेझेन्स वाढू शकतो. ट्रायडंट ट्रायडंटनी त्यांची कपॅसिटी बेचाळीस लूमनी वाढवली आहे. पूर्वी त्यांच्या सहाशे बावीस लूम होत्या आणि एकशे बत्तीस कोटीचा ट्रायडंट कॅपेक्स करणार आहे. Canara bank Canara Robeco asset management कंपनीतला तेरा टक्के स्टेक आर बी आयची मंजुरी मिळाल्यानंतर ते घेणार आहेत.
सरकारने जो डिफिकल्ट फील्डमधून नॅचरल गॅस काढला जातो त्याची जी किंमत आहे ती किंमत थोडी कमी केली आहे. पूर्वी नऊ पॉईंट शहाण्णव dollars M M B T U एवढे पैसे दिले जात होते, आता ते नऊ पॉईंट सत्याऐंशी डॉलर्स एवढे दिले जाते. त्यामुळे ओ एन जी सी आणि रिलायन्सवर याचा परिणाम होऊ शकतो. टॉरेंट पॉवर एकशे पन्नास मेगावॅट युनिट सेटअप करण्यासाठी त्यांना लेटर ऑफ अवॉर्ड मिळालं आहे एक हजार आठशे पंचवीस कोटींचं. लँडमार्क कार्स, किया इंडिया हा ब्रँड ते ॲड करणार आहेत. आता ते दहा ब्रँड दहा राज्यांमध्ये रिप्रेझेंट करते. लोढा सिद्धिविनायक रियालिटीमध्ये त्यांनी पन्नास टक्के स्टेक अडीचशे कोटीला म्हणजे दोनशे पन्नास कोटीला घेतलाय. मेट्रो ब्रँड क्रॉक्स इंडियाबरोबरची पार्टनरशिप त्यांनी वाढवली आहे. एस बी आय लाईफला पाच हजार कोटी टॅक्सची नोटीस मिळाली आहे. I O बीला सहाशे वीस कोटीची टॅक्सची नोटीस मिळाली आहे. E I H Oberoi really luxury रिसॉर्टमध्ये ते चारशे एकवीस कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहेत आणि साठ रूम त्यामध्ये आहेत असं सांगण्यात आलं आहे. कोणते शेअर तेजीमध्ये राहतील, कोणते शेअर मंदीमध्ये राहतील हे पाहूया. तेजीमध्ये इन्फोसिस, त्यांना मगाशीच मी सांगितलंय की सहा हजार दोनशे कोटी एवढे पैसे टॅक्सवाल्यांकडून मिळणार आहे. MOIL, R V N L, H A L, Tejas, Garden Reach, H G Infra, Hindalco. थायलंडमधून जे ॲल्युमिनियम फॉईल येतात त्याच्यावर अँटी डम्पिंग ड्युटी लावली जाणार आहे. Honasa, Karnataka bank, Torrent pharma, I O B, Tata steel, bank of India, Aurobindo pharma, power grid, D Mart, डी मार्ट हे आठ नवीन स्टोअर उघडणार आहेत, त्यामुळे त्यांची एकंदर स्टोअर आता तीनशे पासष्ट होतील. कॅन्टाबिल हे पण पाच नवीन शोरूम उघडणार आहे. E I H, P N C infra, P N C इन्फ्राला पण इन्फोसिससारखंच एन एच ए आयकडून दोनशे पन्नास कोटी रुपये मिळणार आहेत. Adani enterprises, United Breweries, H D F C A M C, Udaipur cement, Kajaria ceramics, RateGain, Car Trade, I C I C I bank, Havells, Kotak bank आणि सेंट्रल बँक. यावेळेला फायनान्स सेक्टर, बँकिंग सेक्टर यामध्ये रोल ओव्हर चांगले झाले, त्यामुळे हा महिनाभर या सेक्टरकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. सुझलॉनला दोनशे सहासष्ट कोटीची पेनल्टी लावण्यात आली आहे आणि पेट्रोनेट एल एन जी चार्टनुसार किंवा एकंदरीतच वीक आहे. मी तेरा चौदा एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. ज्यांना कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता यावर्षी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जे शेअर विकून एक वर्ष पूर्ण झालंय ते लिहून ठेवा. ते शेअर जर या आर्थिक वर्षात विकले म्हणजेच एक एप्रिल किंवा आजपासून एकतीस मार्चपर्यंत आणि त्या शेअरवरचं फक्त झालेला नफा किंवा प्रॉफिट एक लाख रुपयापर्यंत असेल तर त्या एक लाखावर तुम्हाला टॅक्स बसणार नाही. त्यामुळे त्यापेक्षा जास्त विक्री करू नका. त्यापेक्षा जास्त राहत असेल तर ते त्याच्या पुढच्या वर्षी विकता येईल. बरोबर योजनाबद्ध विक्री करा. आणि हे तुम्हाला वहीत लिहून ठेवलं कितीला खरेदी केला होता आणि आपण खरेदी करताना किंवा विकताना जो ब्रोकरेज किंवा बाकीचा सगळा खर्च येतो तो खर्च तुम्ही जे टॅक्स भरता, फॉर्म भरता टॅक्सचा, त्याच्यामध्ये मांडता येतो. म्हणजे तुमच्या प्रॉफिटमधून तो खर्च तुम्हाला वजा करता येतो. त्यामुळे यावर्षी लक्षात ठेवा की तुम्हाला टॅक्स प्लॅनिंग व्यवस्थित करायचं आहे आणि ते लक्षात ठेवून केलं तर त्यात कठीण किंवा घाबरण्यासारखं काहीही नाही, ते आपलं आपल्याला करता येऊ शकतं. नमस्ते.